शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
राजपत्रित अधिकारी यांच्या असहकार आंदोलनामुळे जानेवारी 2026 आधा फेब्रुवारी 2026 या चालू महिन्याचे वेतन रखडण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. राज्यातील शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांच्यावर शालार्थ ID अनियमितता प्रकरणी फौजदारी स्वरूपाची कारवाई होत आहे. याबाबत राजपत्रित अधिकारी यांनी असहकार आंदोलन पुकारले होते. त्यामुळे काही जिल्ह्यात गेल्या महिन्यात वेतन उशिरा झाले होते. याची दखल घेत महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीने शासनास निवेदन देण्यात आलेला होता. शिक्षणाधिकाऱ्यांच्या वरील होत असलेल्या कारवाई विरोधात पुन्हा एकदा राजपत्रित अधिकाऱ्यांनी असहकार आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. त्यानुसार 19 तारखेला राज्याचे प्रधान सचिवांना तसे पत्रही दिले होते. या पत्राचे दखल घेत राज्याचे प्रधान सचिव यांनी राजपत्रित अधिकारी संघटनेचे 22 जानेवारी 2026 रोजी बैठक आयोजित केली होती. सदर बैठकीतील निर्णयानुसार कोणत्याही शिक्षणाधिकाऱ्यावर फौजदारी कारवाई करण्यापूर्वी संबंधित अधिकाऱ्याची बाजू ऐकून घेण्याची लेखी आश्वासन बैठकीत दिल्याचे समजते. त्यानुसार राजपत्रित अधिकाऱ्यांनी आपले असहकार आंदोलन मागे घेतले असून राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वेतनाचा मार्ग मोकळा झाल्याने शिक्षकांना दिलासा मिळाला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.